नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असाल, मजेतच असलं पाहिजे. तर आजवर आपण ऐकत होतो आजीच्या कविता किंवा काही इतर कवींच्या, नावाजलेल्या कवींच्या कविता. तर मी म्हटलं की कविता वाचन करतोच आहोत, तर ज्या लोकांना पुस्तकं वाचायला वेळ मिळत नाही किंवा ज्यांना डोळ्यांमुळे पुस्तकं वाचणं, डोळ्यांच्या आजारामुळे किंवा वय झाल्यामुळे पुस्तकं वाचणं शक्य होत नाही, तर अशांसाठी जे वाचक प्रेमी आहेत परंतु वाचायला सवड मिळत नाही, अशा सगळ्या लोकांसाठी मी एक नवीन उपक्रम घेऊन येते, vachan vasa. तर यात मी विविध लेखकांच्या कथा, कथासंग्रह, लेख अशा वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं आणि त्यातला एखादा भाग वाचणार आहे. तर त्याची सुरुवात आपण आजपासून करतो आहोत. तर आज मी वाचणार आहे ग.दि. माडगूळकर यांचं एक पुस्तक, ज्या पुस्तकाचं नाव आहे बांधावरच्या बाभळी. हा एक कथासंग्रह आहे. साकेत प्रकाशनचा हा कथासंग्रह आहे आणि साकेत प्रकाशनची सगळीच पुस्तकं खूप छान असतात. आणि ग.दि. माडगूळकर म्हटलं तर आपल्याला आवडतंच त्यांचं कुठलंही पुस्तक वाचायला. मलाही हे खूप आवडतात, त्यामुळे मी यांची सगळी पुस्तकं वाचलेली आहेत. तर ह्या vachan vasa या उपक्रमामध्ये मी अशी छान छान पुस्तकं आणि त्यातील काही भाग, त्यातील काही कथा वाचणार आहे. तर आज आपण वाचूया बांधावरच्या बाभळी हे ग.दि. माडगूळकरांचं हा कथासंग्रह आहे. त्यातीलच एक कथा मी आज वाचणार आहे, पण त्याआधी या पुस्तकाविषयी वाचूया. गीत रामायणकार, मराठीचे वाल्मिकी, पद्मश्री, कथा, चित्रकथा, नाटक, कादंबरी, आत्मचरित्र लेखक म्हणून गदिमा आपणास परिचित आहेत. मात्र जनमानसात त्यांची ओळख झाली ती गीतलेखनामुळे. अध्यात्माचा उत्कट स्पर्श असलेली गीते, भक्तिगीते, सवाल जवाबांची ठसकेदार रचना, निर्भर शृंगाराच्या लावणी रचना, निर्व्याज भावनांनी नटलेली बालगीते, गंगाकाठी कन्याकुमारी सारखी कथाकाव्ये आणि गीतरामायणासारखी प्रासादिक भावसंपन्न marathi मनांना सदैव मोहिनी घालणारी रचना यामुळे maharashtra वाल्मिकी हे बिरुद maharashtraतील जनतेने त्यांना मोठ्या आदराने बहाल केले.
गदिमा नावाची एक प्रतिभेचे देणे घेऊन आलेली माती त्या संस्कारात लेखक, देशभक्त, कवी, कथाकार, नट असे सुरेख आकार आणि नक्षी घेत घडली. आत्मचरित्र, व्यक्तिचित्र, ललितलेख, लघुकथा, दीर्घकथा, प्रवासवर्णन, चित्रपटकथा, काव्य आदी साहित्यकृती वाचकांच्या मनाची ठाव घेणारी आहे हे निश्चित. तर गदिमांविषयी थोडंसं लिहिलेलं होतं या पुस्तकाच्या मागच्या बाजूवर आणि खूप स्पष्ट आणि अगदी उत्तम असं वर्णन केलेलं आहे गदिमांचं. चला तर मग आपण पहिल्या कथेला सुरुवात करूया. तर मी आज जी कथा वाचणार आहे त्या कथेचं नाव आहे तांबडी आजी. 1945 सालच्या मे महिन्यातील गोष्ट. धाकट्या भावाच्या लग्नासाठी मी कोल्हापुराहून माणदेशाकडे निघालो होतो. आजच्यासारखी प्रवासाची सरळ सोय त्या काळी झालेली नव्हती. 10 ठिकाणी उतरून थटत थटत मुक्कामावर पोचण्याची कटकट टळावी म्हणून मी थेटपर्यंतच एक भाड्याची मोटर केली होती. गाडीत लोकसंख्या फारशी नव्हती. मी, बायको आणि 2 छोट्या मुली, ड्रायव्हर एक पाचवा. माझी एकुलती एक मावशी वाटेवरच भिवघाटाच्या आसपास असलेल्या एका खेड्यात राहत होती. तिला मी आधीच लिहिले होते, ठरल्यावेळी भिवघाटाच्या तोंडाशी थांबते, जाताना मलाही घेऊन जा, असे उत्तर तिने धाडले होते. भिवघाटाच्या तोंडाशी पोचायला आम्हाला संध्याकाळचे 4 वाजले. ठरल्याप्रमाणे मावशी तिथे उभी होती, कमरेवर हात ठेवून. ती आमच्याच गाडीची वाट पाहत होती. तिच्यापाशी सामान सुमान फारसे नव्हते. एक गाठोडे होते, ते ड्रायव्हरने गाडीच्या डिकीत सारून दिले. एका पोरीला मांडीवर घेऊन मी ड्रायव्हर शेजारच्या सीटवर बसलो. मावशी आणि कुटुंबिनी ऐसपैस मागे बसल्या. एक पोर त्या दोघींच्या मधी मावले. पोचवीत आलेल्या गाडीवानाला मावशीने निरोप दिला. गाडी हलली, घाटाच्या उतरणीला लागली. घाट म्हणजे डोंगरातली वाट होती इतकेच. ती वाट उतरणे चढणे मोटारीसारख्या वाहनाला अवघडच होते. ड्रायव्हर बेताने हाकीत होता तरी हिसके दचके बसत होते. बोलक्या स्वभावाची मावशी खरं तर त्या रस्त्याच्या चढ उतारावर काही भाष्य करायची, पण भीमाशंकराचे देऊळ मागे पडले तरी ती एक अक्षर बोलली नाही. का ग मावशी, बोलत का नाहीस? न राहून मीच विचारले. द्वाड मन कष्टीत झालंय रे, मावशी म्हणाली. का ग? भाल्याचं लग्न होणार, तुला आईला दुसरी सून येणार, अन मन कष्टी ग कशासाठी?
काल कृष्णा मास्तर आले होते जरंडीला. कृष्णा मास्तर? आमच्या गावचे? हो. मग? त्यांनी काही भलतीच बातमी सांगितली. कसली? मी चमकून विचारले. घाबरण्यासारखं काही नाही त्यात, पिकलं पान गळायचंच. कोण? कुणी आजारी आहे का गावाकडं? होय रे मेलं. कोण? ती खालच्या वाड्यातली म्हातारी मथू काकी. मथू काकी एवढ्याने चटकन माझ्या लक्षात आले नाही. खालच्या वाड्यातली सारी म्हातारी माणसे मी ध्यानात आणू लागलो. मला ठीकपणे स्मरत नाही हे मावशीच्या लक्षात आले असावे. मला चटकन बोध व्हावा म्हणून ती म्हणाली, तांबडी आजी रे तुझी. आता मला बरोबर आठवले. तांबडी आजी, गोऱ्या पान रंगाची, मुळातच बुटकी, त्यात वाकलेली, सुरकुतलेल्या तोंडाची, लोंबत्या कातडीच्या दंडांची. ब्राह्मणवाड्यातली सारी मुले तिला तांबडी आजी म्हणायची. तिच्या अंगावर नेहमी लाल आलवणच असे. मुलात खेळण्याचा तिला भारी छंद. कित्येकदा तरी आम्ही तिच्या घरी जायचो, लाह्याचं पीठ खायचो. तिचं वय काय असेल ग मावशी? मी विचारले. मस्त 90ला आली असेल. आता गेली तर काही नवल नाही, पण 10 दिवसातली पडते. भाल्याच्या लग्नाचा मुहूर्त. इतकी आजारी आहे? तर रे, मास्तर सांगत होता अगदी घटका घातल्या आहेत म्हणून. म्हणून तर मी एकटीच निघाले. राम लक्ष्मणांना म्हटलं तुम्ही नका येऊ रजा घेऊन, कदाचित मुहूर्त पुढेच पडेल. शरीर प्रकृती चांगली होती ग तिची. चांगली नसायला काय झालं, ठेवणीची साडी पिढ्यानपिढ्या टिकते. म्हणजे? अरे फार तरुणपणी नवरा गेला होता तिचा. भास्कर बाबा म्हणून होता. फक्त 3 मुलं झाली, अप्पा, बापू आणि एक मुलगी मनु आत्या. मुलं लवकर व्हायची त्यांच्या काळात. नवरा गेला तेव्हा 20 एक वर्षांची असेल मथुकाकी. दिसायची फार सुरेख म्हणे तरुणपणात. तुझ्या आईच्या पाठराखणी आले होते मी. चांगली सालभर राहत होते तुमच्या गावात, तेव्हा पाहिलेली तिला. तेव्हा ती 40ला आलेली होती, पण साऱ्या गावात बाई नव्हती दाखवायला तिच्यासारखी. दुधाण्यावरल्या बोक्यासारखी दिसत होती गुबगुबीत. पोथ्या बिथ्या तेव्हापासून वाचत होती का ग? काय की बाई, आम्हाला पुष्कळ पुराणातल्या गोष्टी सांगायची ती. काहीतरी आठवल्यासारखे होऊन मी मध्येच हसलो. मावशीनं विचारलं, का रे हसलास का? एकदा बरं का मावशी, तांबड्या आजीनं आम्हाला कर्णाची गोष्ट सांगितली. सांगण्याच्या ओघात ती म्हणाली, सूर्य कुंतीशी रममाण झाला. मी विचारलं, रममाण झाला म्हणजे काय? तशी ती भयंकर चिडली. गोष्ट अर्धीच सोडून उठून गेली म्हातारी.
व्रात्यपणाच केल्यावर काय करील बिचारी. बाकी ती होती तशीच म्हणा. तशीच म्हणजे? मावशी काही बोलली नाही. मीच सांगू लागलो. सोवळं ओवळं फार असायचं तिचं. फार कर्मठ होती. कपाळावर कानशिलावर मुद्रा लावायची. एकीकडं रमलं नाही म्हणजे दुसरीकडं मन गुंतवतं माणूस. तिच्या आयुष्याची तशी चित्तरकथाच आहे. मावशीला कथनाची उबळ आली असल्याचे मी ओळखले. रस्ताही बराच कापायचा होता. मुले बसल्या जागीच पेंगत होती. मावशीच्या सुनेचे विमान तर पार अंतराळात पोचले होते. ती बसल्या बसल्याच गाढ झोपी गेली होती. ड्रायव्हर डोळ्यात तेल घालून गाडी हाकीत होता. त्याचे आमच्याकडे मुळीच लक्ष नव्हते. मावशी तांबड्या आजीची कथा सांगू लागली. मी लक्षपूर्वक ऐकू लागलो. अरे, ही श्रीमंताकडची सुरेख मुलगी इथं तुमच्या किळसवाण्या खेड्यात आली. नवरा एक नंबरचा बाहेर ख्याली. भर दिवसा घरात नाचे आणून तमाशे करायचा. 3 लेकरं झाल्यावर तो गेला मरून. घरची शेती होती. तिच्या बळावर हिनं पोरं लहानाची मोठी केली, पण तीही तसलीच निघाली. बापू कसला तरी घाणेरडा रोग होऊन मेला, माहीत आहेच तुला. धाकटी लेक लग्नाच्या 8व्या दिवशीच विधवा झाली. तिनं गावात काय काय धंदे केले साऱ्या जगाला माहीत आहेत. कोणा शिंप्याजवळच राहिली होती म्हणे पंढरपुरी जाऊन. बाप रे, मग काय तर. हे सगळं सोसून ती म्हातारी इतकी धार्मिक आणि कर्मठ राहिली हे नवलच का नाही? राहत होत्या बाबा जुन्या बायका. त्यांच्या पूर्वीच्या पिढीतल्या बायका चितेत उभ्या राहून जळत होत्या. या चितेत उभ्या राहून जगल्या एवढाच फरक. तू अलीकडं कधी भेटली होतीस तांबड्या आजीला? नाही बाबा. तू? त्यालाही झाली 3-4 वर्ष. आमचं लग्न झालं तेव्हा गेलो होतो पाया पडायला. <clears throat> तिच्या तोंडावरून हात फिरवला म्हातारीनं. मावशीशी बोलताना मी थांबलो. माझ्या लहानपणी पाहिल्या ऐकलेल्या तांबड्या आजीच्या अनेक गोष्टी पण आठवू लागल्या. शेजारच्या चोपडी गावी कुणी एक अवलिया साधू आले होते. 100-200 कोसांवरनं माणसं त्यांच्या दर्शनाला येत होती. आमच्या गावातल्याही बैलगाड्या जाऊ लागल्या. ब्राह्मण वाड्यातल्या साऱ्या ब्राह्मणीही एके दिवशी गेल्या. त्या साधूनं एकीलाही दर्शन दिले नाही. तांबडी आजी गेली नव्हती. त्या साधूने बायकांचा अवमान केल्याचं ऐकल्यावर मात्र ती हट्टानं त्याच्या दर्शनाला गेली. अनवाणी पायानं गेली. लोक वाट अडवीत असता थेट त्याच्या पर्णकुटीत गेली. सेवेला लागली. तोंडातून चकार शब्द न काढता त्या साधूने त्या म्हातारीची सेवा घेतली. 15-20 दिवस त्या साधूची सेवा चाकरी करून ती जेव्हा परत यायला निघाली तेव्हा साऱ्या चोपडीकरांनी म्हातारीच्या पायांचे दर्शन घेतले.
मारुतीच्या देवळात कुणी सत्पुरुष उतरले होते. ते नित्यनियमाने ज्ञानेश्वरीवर निरूपण करीत. एकदा एका ओवीवर ते अडले. त्याचा त्यांनाच अर्थ विशद करून सांगता येईना. तांबडी आजी पुढे झाली. देवळापुढचे सारे पटांगण माणसांनी फुललेले होते. म्हातारीने त्या साऱ्यांना थक्क करून टाकले. त्या ओवीचा अर्थ इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगितला तिने की त्या सत्पुरुषाने माऊली म्हणून सर्वांसमक्ष तिला दंडवत घातला. एके साली गावात अवर्षण झाले. जमिनीला भेगा पडल्या. ओढे विहिरी कोरड्या ठणठणीत पडल्या. घराघरातल्या आडांना मोकळ्या पेवांची कळा आली. चाऱ्या वाचून गुरेढोरे तडफडून मरायला लागली. माणसे चिंचेचा पाला ओरबाडून खाऊ लागली. तांबड्या आजीने माळावरचा महादेव पाण्यात बुडवला. 3 दिवस 3 रात्री एकटीने पारोळ तळ्याचे पाणी देवाच्या गाभाऱ्यात नेऊन ओतले. शिवालयाचे दगडी गर्भागार एखादा हंडा भरावा तसे भरले. शिवाची पिंडी बुडली, मात्र आभाळात मेघ दाटले आणि अमृताच्या चोळा टाकीत वरुण राजा आला. त्या साली गावच्या जिराईत शिवाराने मंगळवेढ्याच्या मुस्कटात मारले. तांबड्या आजीला गावातले लोक फार मानित होते. तिच्या घरात तिची अवस्था काय होती ते कुणासच माहीत नव्हते. आम्हा मुलात ती रमायची, फार रमायची. एकदा तिने आम्हाला एक गमतीचा उखाणा घातला होता. दूर परसदारी तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर आम्ही सारी मुले आणि आजी एकटी असेच बसलो होतो. उखाणे घालण्याचा खेळ सुरू झाला होता. आजीचा उखाणा मला आठवला. दार दपटलं, पोर आपटलं, दिवा मालवला न काम चालवलं. आजीचा तो उखाणा कुणालाच सुटला नाही. जाणत्या पोरी होत्या त्या हळूच परसदारांना पळून गेल्या. आजी म्हणाली, गाढव आहेत पोरी. अरे भाकरी करताना नाही का एक भाकरी चुलीशी लावावी लागते, एक भाकरी तव्यावर आपटावी लागते, एक फुंकर चुलीतल्या जाळ्यावर घालावी लागते, थापटण्याचे काम परत सुरू करावे लागते. उखाण्यावरून उखाणा आठवला. आवळी भोजनासाठी आवळीच्या रानात गेलो असताना तांबड्या आजीने साऱ्या बायकांना एक असलाच विचित्र उखाणा घातला होता. उंचाली बाई तिची एवढाली थानं. बायका भ्यालेल्या साळुंक्यांसारख्या आपसात कलकल करू लागल्या. उखाण्याचे उत्तर कुणाला सुचले नाही. आजीनेच मग सांगितले, अगं साळकायांनो, माणदेशाच्या उन्हात जन्म जळले तुमचे. नारळाचं झाड कधी पाहिलंय का? ते असंच असतं, उंचाली बाई एवढाली थानं.
तांबड्या आजीच्या अशा अनंत आठवणी माझ्या मनात येऊ लागल्या. मावशीने सांगितलेल्या तिच्या चित्तर कथेचे रंगही त्या आठवणीत मिसळले. त्या एवढ्याशा खेड्यात वाढून वाढून वडायला झालेली ती जाईजुईंची मंडपी आता कोसळणार होती. जाता जाता तिच्याकडून एक अडवणूक होणार होती. मला वाटत होते असे घडू नये. तांबड्या आजीला मरणही मानाचे यावे. उदबत्ती उभी जळून जाते, पण तिचा सुगंध कितीतरी वेळ दरवळत राहतो. तांबड्या आजीला तसले मरण यावे, उदबत्तीचे मरण यावे. कापूरवडीची अखेर लाभावी. तांबड्या आजी संबंधीची बोलणी आणि तिच्याच विषयीचे विचार यात किती वेळ गेला कुणास ठाऊक. गाडी केव्हाच घाट उतरून रस्त्याला लागली होती. सूर्य मावळतीला गेला होता. मावळती दिशा तांबड्या आजीसारखीच वाकली होती. थोड्याच वेळात तो तांबडा प्रकाश सूर्याच्या म्हाताऱ्या ज्योतीसह नाहीसा होणार होता. माळावरचा गार वारा कानांना झोंबू लागला. माझेही डोळे भारावले. बाकीची मंडळी कधीच झोपी गेली होती. मांडीवरले पोर माझ्या छातीवर डोके टेकून पार झोपी गेले होते. मीही थोडा वळलो. उजवा हात सीटच्या पाठीवर लांब केला आणि त्याचेच उसे करून झोपलो. ड्रायव्हर दृष्टी एकटक लावून गाडी चालवीत राहिला. गावी पोचलो तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. आमच्या वाड्यापुढे जाऊन गाडी थांबली. घरातल्या साऱ्या सोप्यांवर कंदील जळत होते. खोल्यातून समया तेवत होत्या. लग्नाच्या निमित्ताने जमलेले गावोगावचे सगळे सोयरे तट्ट जागे होते. झोपलेली मुले तशीच खांद्यावर टाकून आम्ही वाड्यात गेलो. आई कुठे दिसेना. मावशीने कुणाला तरी विचारले, ताई कुठे आहे? खालच्या वाड्यात. खोलीतून उठून बाहेर येत स्वतः नवऱ्या मुलानेच उत्तर दिले. कसे आहे मथुकाकीचं? जगतही नाही ना मरतही नाही. म्हणजे? खांद्यावरच्या झोपलेल्या मुलीला अंथरुणावर ठेवीत मी विचारले. अहो, सकाळपासनं गाव जमून बसलंय खालच्या वाड्यापुढं. वाडीची भजनी मंडळी आली आहे. नेण्यासाठी विमानाच्या आकाराची ताटी सुद्धा तयार झाली आहे. म्हातारीचे प्राण जाता जात नाही. मावशी, मी म्हणालो, चल आपण जाऊन येऊया. चल, मावशी म्हणाली. चुळा देखील न भरता आम्ही दोघे तसेच निघालो. लगबगीने खालच्या आळीला गेलो. अंगणभर माणसे बसून राहिलेली होती. सर्वजण आळोखे पिळोखे देत होते. खरोखरच वाडीची भजनी मंडळी आलेली होती. खरोखरच विमानाच्या आकाराची ताटी तयार होती. अंगणातून वाट काढीत आम्ही दोघे त्या आत आत वाड्यात गेलो.
अंगण सोपा मागे टाकून आजाऱ्याच्या खोलीकडे गेलो. खोलीच्या तोंडाशी चिक्कार गर्दी होती. त्या गर्दीतून आत जाऊन मरत्या म्हातारीचे अखेरचे दर्शन घ्यावे म्हणून आम्ही त्वरा केली, पुढे झालो. एवढ्यात केवढा तरी मोठा हशा कानांवर पडला. आमच्या आश्चर्याला सीमा राहिल्या नाहीत. एक सतीत्वाला गेलेली म्हातारी मरू घातली आहे आणि तिच्या मृत्यूशय्येशी जमलेली माणसे हसताहेत. काय आहे तरी काय? माणसांना मागे लोटून मी आत डोकावले. तांबड्या आजीला दोघा चौघांनी धरली होती. अर्गिणीचा प्रकाश आजाऱ्याच्या साऱ्या खोलीभर पडला होता. ती मरणोन्मुख म्हातारी जोर जोराने उसळत होती. वाताच्या झटक्यात बडबडत होती. त्या बडबडीला काही धरबंदच नव्हता. अरे मला सोडा, मला नाचायचं आहे, डोलचीवाल्या मार तोडा, शाब्बास. छबीदार कुणाची छान, नवती भरज्वान, पुसारे आली कुठून, स्वरूपाचे तुटती तारे, कडाडकड विजवा पडतील तुटून. भले भले हलीव कांडक्या. ती सोवळी म्हातारी तमाशाच्या कनातीतील बोली बोलली. नेमक्या धाटणीने बोलली. पुन्हा एक हास्याचा कल्लोळ उसळला. सीमा ही होती की त्या हसणाऱ्या मंडळीत तांबड्या आजीची नातवंडे भाग घेत होती. पांढऱ्या केसांची विधवा मनुआत्या तोंडाला पदर लावून फिदी फिदी हसत होती. म्हातारीने परत एक उसळी मारली. आपल्या लेकीचे नाव घेऊन ती ओरडली, मने आपण दोघी मिळून एक बाबा ठेवूया. पांडवांची द्रौपदी आळीपाळीनं पाचांना भोग देत होती. आपण दोघी एकाला देऊया. पुन्हा एक हशाचा फवारा उडाला. म्हातारीचे अंग थोडे सैल पडल्यासारखे झाले. घसा बसल्यासारख्या स्वरात ती ओरडू लागली, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहीन रूप तुझे. पुन्हा तिने उसळी मारली. अनेकांनी तिला आवरण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा सुरू झाली. जाईचे लाविले झेले तुझ्या ग न्हाण्याच्या मखरा. पुन्हा हशा उसळला. मला ते म्हणणे ऐकवेना, ते दृश्य बघवेना. म्हातारीचे अंग परत सैल पडले. परत बसक्या आवाजात सुरू झाले, दामाजी पंताचे काढले दिवाळे, सुळी दिली बाळे मारुतीची. कुठला मारुतीनी कुठली बाळे, त्या बडबडीला धागाच नव्हता. तांबड्या आजीचा अखेर बघणे मात्र अगदी अशक्य झाले. मनाचा दगड करून मी बाहेर पडलो. मावशी दूर चांदण्यात जाऊन लिंबाखाली उभी राहिली होती. गहिवरल्या आवाजात मी तिला विचारले, मावशी काय ग हे? मावशी शांतपणे म्हणाली, काही नाही रे बाळ, आत्मा कुडीशी भांडतोय. पिकलेल्या फळातनं खरं तर रस गळतो. शेवरीच्या फळातनं काय गळायचं? हा सारा कापूस उडतोय, कापूस.
कशी वाटली ही कथा तुम्हाला? आणि माझा हा नवीन उपक्रम vachan vasa हा सुद्धा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन कथा आपण या उपक्रमातून ऐकणार आहोत. तर हा vachan vasa आपण असाच सुरू ठेवूया आणि भेटूया पुढच्या एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.